शहर गुन्हे शाखेच्या वतीनं चार गुन्हे उघडकीस आणण्यात आले असून आरोपीवर कारवाई करण्यात आली आहे.
मालट्रकची ताडपत्री उचकटून त्यामधील शंभर किलो वजनाचे चार तुरीचे पोते चोरी झाल्याची तक्रार जोडभावीपेठ पोलीस ठाणे इथं दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगानं शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांचं तपास पथक आरोपींचा शोध घेत असताना मिळालेल्या माहितीनुसार मार्केट यार्डमधील फिरस्ता आणि रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल उर्फ मोठा काक्या चौगुले याचे मौलाना आझाद चौक नई जिंदगीतील राहत्या घराच्या पत्रा शेडमध्ये तुरीचे पोते ठेवले आहेत अशी माहिती मिळाली. त्यानुसार अनिल उर्फ मोठा काल्या राजू चौगुले त्याच्या घराची झडती घेतली असता घरामध्ये चार तुरीचे पोते मिळून आले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्या चार साथीदारासह मिळून त्याने सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केल्यानं तुरीची चार पोती जप्त करण्यात आली. त्याच्या इतर साथीदारापैकी विराज हुसेनी कांबळे वय पंचवीस राहणार रमाबाई आंबेडकर नगर न्यू बुधवारपेठ, राकेश मारुती बनसोडे वय सव्वीस राहणार कुमठानाका सोलापूर, प्रज्वल नाकेश होवाळे उर्फ मिठ्ठा वय पंचवीस राहणार भारतनगर कुमठानाका यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई त्यांच्यावर करण्यात आली. तसंच आरोपीनं अर्थात अनिल उर्फ मोठा काल्या राजू चौगुले याच्या साथीदारांनी चोरी केलेल्या दोन मोटरसायकली देखील यावेळी मिळून आल्या. दरम्यान मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे देखील या अनुषंगानं उघडकीस आलेत. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकानं हरिभाई देवकरण शाळेच्या पाठीमागे बालाजी दुर्गप्पा शिंदे राहणार मुरुड जिल्हा धाराशिव यास ताब्यात घेऊन चोरीस गेलेला साठ हजार रुपये किमतीचा ॲपल आयफोन कंपनीचा मोबाईल हँडसेट जप्त केला आहे. अशा प्रकारे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकानं चार चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एकूण एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.